नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये स्वागत आहे. मी Bharati sir आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी माझी विनंती आहे की हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. आपला पाल्य, आपला मित्र किंवा कोणी असेल या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. मला यामध्ये फक्त एका पर्टिक्युलर जे काही घटक आहेत या घटकावरती तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओचं शीर्षक आहे की दहावी नंतर काय करावे किंवा दहावी नंतर विद्यार्थ्यांकडे कोणते पर्याय उपलब्ध असतात, तो कोणकोणत्या शाखेकडे जाऊ शकतो, तो काय काय करू शकतो हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे. तर दहावीच्या नंतर तो तीन शाखेकडे प्रामुख्याने जाऊ शकतो. त्यातली शाखा नंबर एक ती म्हणजे आर्ट्स, म्हणजे त्याला आर्ट्सकडे जाता येईल. आता आपल्याला आर्ट्स म्हणजे काय हे माहिती आहे की आर्ट्स म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र जे काही अशा पद्धतीचे विषय असतील या शाखेला त्याला अकरावी आणि बारावी करता येतं आणि त्याचं माध्यम हे मराठी माध्यम असतं आपल्या इकडे. ठीक आहे. त्यानंतर आहे तुमचं कॉमर्स आणि त्याच्यानंतर तिसरी शाखा जी आहे ती म्हणजे सायन्स. ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आणि मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं आहे किंवा सायन्सचे जे काही टेक्निकल कोर्सेस आहेत हे करायचं असेल तर तो सायन्सची शाखा निवडू शकतो हे आपल्याला माहिती आहे. तर या मुख्य शाखा तीन आहेत, हा या तीन शाखेकडे जाऊ शकतो. मला याच्यापेक्षा वेगळा जो काही व्यावसायिक कोर्स आहेत या व्यावसायिक कोर्सबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे की तो दहावी नंतर असे दोन व्यावसायिक कोर्स आहेत की त्या दोन व्यावसायिक कोर्सेस करता तो जाऊ शकतो. त्यातला पहिला जो काही कोर्स आहे तो म्हणजे डिप्लोमा. आपण ज्याला डिप्लोमाला तो जाऊ शकतो असं म्हणतो. पॉलिटेक्निक डिप्लोमा हा व्यावसायिक कोर्स आहे, तो यासाठी जाऊ शकतो किंवा तो I T I साठी पण काय करू शकतो, जाऊ शकतो. I T I आणि डिप्लोमा हा जो काही व्यावसायिक कोर्स आहे हे व्यावसायिक कोर्स त्याच्यासाठी उपलब्ध असतील किंवा तो या दोन गटाकडे जाऊ शकतो. आपल्याला जायचे विशेषतः पॉलिटेक्निक काय भाग आहे या सविस्तर व्हिडिओमध्ये मी पॉलिटेक्निक बद्दल बोलणार आहे. जे दहावीचे विद्यार्थी आहेत, नुकतेच पास झालेले आहेत आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना पॉलिटेक्निक बद्दल विशेषतः जास्त माहिती नसते. हा एक डिप्लोमा आहे, बारावीच्या नंतर तीन वर्षाचा तो डिप्लोमा आहे. सविस्तरपणे आपण त्याची माहिती पाहू, बघूयात. पुढच्या स्लाइडमध्ये आपण काय घेतलंय ते तुम्हाला सांगतो. डिप्लोमामध्ये असणारा जो आहे त्याला आपण पॉलिटेक्निक म्हणतो मराठीमध्ये. शिक्षण क्रमाबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. पॉलिटेक्निक म्हणजे काय हे आपल्याला बघायचं आहे.
आता पॉलिटेक्निक म्हणजे काय, तर पॉलिटेक्निक एक व्यावसायिक शिक्षण देणारी संस्था आहे. लक्षात घ्या, ही संस्था विद्यार्थ्यांना विशिष्ट तांत्रिक कौशल्याचे प्रशिक्षण देते, ज्यामुळे ते लवकर नोकरी मिळवू शकतात किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. आपल्याला माहिती आहे की काही ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत ज्यांची परिस्थिती खूप शिक्षण घेण्याची नाही आणि ज्याला लवकरच काहीतरी प्रशिक्षण घेऊन लगेचच काय करायचं आहे, कुठेतरी नोकरी करायची, जॉब चालू करायचा आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही पॉलिटेक्निक जी काही आहे ही दहावी नंतर असणारी तीन वर्षाची एक पदविका आहे, ज्याला आपण डिप्लोमा म्हणतो. ठीक आहे, बघा आता पॉलिटेक्निकमध्ये विविध अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग, तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी आणि व्यावसायिक अभ्यासक्रम म्हणजे व्होकेशनल कोर्स शिकवले जातात. यामध्ये इंजिनिअरिंगचे जे काही विषय आहेत ते पण घेतलेले असतात, टेक्नॉलॉजीचे विषय घेतलेले असतात आणि व्यावसायिक अभ्यासक्रम त्याला व्होकेशनल कोर्सेस असं आपण म्हणतो, हे पण त्यामधून काय केलं जातं, तुम्हाला शिकवलं जातं. पुढे घेतलेलं आहे बघा पॉलिटेक्निक शिक्षणाचा कालावधी. आता पॉलिटेक्निक शिक्षण जे काही आहे तर यामध्ये कोर्सेस किती महिन्याचे असतात, किती वर्षाचे असतात हे आपल्याला पाहायचं आहे. आपण बरेच वेळा पाहतो की काही सहा महिन्याचे कोर्सेस असतात, काही तीन महिन्याचे कोर्सेस असतात, काही नऊ महिन्याचे कोर्सेस असतात, काही एक वर्षाचे, काही दोन वर्षाचे असतात. पण पॉलिटेक्निक शिक्षणाचा अभ्यासक्रम हा जो आहे तो सामान्यपणे कालावधी तीन वर्षाचा असतो. पॉलिटेक्निक हे तीन वर्षाचं असतं, ज्याच्यामध्ये फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर असे तीन वर्ष तुम्हाला त्याचा अभ्यासक्रम शिकवला जातो. काही विशिष्ट अभ्यासक्रम दोन वर्षाचे किंवा त्याहूनही कमी कालावधीचे देखील असू शकतात. पॉलिटेक्निकचा जो काही भाग आहे हा तीन वर्षाचा असेल, पण काही विशिष्ट कोर्सेस जे काही आहेत दुसरे याच्यातून असणारे काही कोर्सेस आहेत, व्यावसायिक कोर्सेस आपण पाहिले त्याच्यामध्ये, हे त्याच्यापेक्षा कमी असू शकतात किंवा एक वर्षापेक्षा पण कमी असू शकतात, हे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर बारावी नंतर थेट द्वितीय वर्षात प्रवेश घेण्याची संधी देखील उपलब्ध असते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं दहावी झाले याला first year, second year, third year असे तीन वर्ष करावे लागतात. पण जे विद्यार्थी बारावी पास आउट झालेले आहेत, या बारावी पास आउट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी डायरेक्ट काय करता येईल, त्याला सेकंड इयरला म्हणजे दुसऱ्या वर्षामध्ये प्रवेश घेतला जाऊ शकतो आणि ज्यामुळे त्याचा अभ्यासक्रम फक्त काय होतो दोन वर्षाचा, म्हणजे असं तीन वर्षाचं असतं आणि बारावीच्या नंतर तुम्ही जर पॉलिटेक्निक केलं तर हे फक्त दोनच वर्षाचं असेल, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर प्रवेश पात्रता. आता प्रवेश पात्रता काय आहे आपण ते बघू. पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेण्यासाठी साधारणपणे खालील पात्रता निकष असतात. एक, दहावी उत्तीर्ण. बहुतेक पॉलिटेक्निक संस्थांमध्ये दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले जाऊ शकतात.
म्हणजे जे विद्यार्थी दहावी झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा बारावी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेतला जातो किंवा घेतला येऊ शकतो. काही विशिष्ट संस्थांमध्ये विशिष्ट गुणांची अट देखील असू शकते. म्हणजे जे काही मोठमोठ्या संस्था असतील त्याच्यामध्ये ॲटोनॉमसचे जे काही कॉलेजेस असतील, आपण पाहिले की मोठमोठाले कॉलेजेस आहेत, चांगल्या दर्जाचे कॉलेजेस आहेत, अशा द कॉलेजेसमध्ये तुम्हाला गुणाची अट असू शकते, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे ते मेरिट बेसिसवरती मेरिट बेसिसवरती काय केलं जाऊ शकतं, तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला जे काही पर्सेंटेज आहेत हे पर्सेंटेज जास्तीत जास्त असणं गरजेचं आहे. पुढच्यामध्ये काय दिलेले बघा त्यांनी, बारावी उत्तीर्ण विज्ञान शाखा काही विशिष्ट अभ्यासक्रमासाठी किंवा थेट द्वितीय वर्षात प्रवेशासाठी बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे आता ज्या विद्यार्थ्याला डायरेक्ट द्वितीय वर्षात ऍडमिशन घ्यायचे पॉलिटेक्निकला, जसं दहावीवरून तो first year second year third year करतो, तसं बारावीवरून त्याला डायरेक्ट सेकंड इयरला जर यायचं असेल तर त्याच्यासाठी दहावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. म्हणजे तो तिथून उत्तीर्ण झाला पाहिजे, तेव्हाच त्याला काय करता येतो, थेट द्वितीय वर्षामध्ये प्रवेश करता येतो. किंवा I T I जो आहे इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, ज्याला आपण I T I असं म्हणतो, जो प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे, हा सुद्धा पर्याय दहावीच्या नंतर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. आणि तो तिकडे I T I complete केल्याच्या नंतर काही पॉलिटेक्निक संस्था I T I उत्तीर्ण विद्यार्थ्यांना थेट द्वितीय वर्षात प्रवेश देतात. म्हणजे I T I झालेले जे काही विद्यार्थी आहेत ते डायरेक्ट कुठे येऊ शकतात, पॉलिटेक्निकला दुसऱ्या वर्षामध्ये काय करू शकतात, प्रवेश घेऊ शकतात, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर त्याची जी काही प्रवेश प्रक्रिया असते, म्हणजे पॉलिटेक्निक ही काय आहे, एक प्रवेश प्रक्रिया आहे. मग ही प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण राज्यभरात एकाच वेळी होत असते, हे लक्षात घ्या. पॉलिटेक्निक मध्ये प्रवेश प्रक्रिया राज्य स्तरावर किंवा संस्था स्तरावर आयोजित केली जाते. म्हणजे यांची सविस्तरपणे राऊंड मार्फत निवड केली जाते. पहिला राऊंड त्याला आपण कॅप राऊंड म्हणतो, अलग लक्षामध्ये. आणि पूर्ण राज्य स्तरावरती ही निवड केली जाते. त्याचे राऊंड असतात, प्रत्येक विद्यार्थ्याला कॉलेजेस निवडायचे आहे, त्यावरही आपण एक व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला टाकून देऊ. त्यांच्या जशा जशा तारीख येतील पॉलिटेक्निकच्या तसं तसं तुम्हाला त्याबद्दल सांगितलं जाईल. सामान्यतः खालील प्रक्रिया अवलंबली जाते. एक, अर्ज भरणे. इच्छुक विद्यार्थ्यांनी संस्थेच्या किंवा राज्य सरकारच्या प्रवेश पोर्टलवर अर्ज भरावा लागतो. आता म्हणजे गेले लगेच पॉलिटेक्निकचं ऍडमिशन केलं असं नाही, तुम्हाला ती तारीख दिली जाते, अर्ज भरायची तारीख असते, तुम्हाला अर्ज करायचा आहे. हा अर्ज करत असताना जे काही संस्था आहेत त्या संस्थेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना भेट देऊन त्याच्या संदर्भामध्ये असणारे जे काही डेट्स दिलेले असतील त्या डेटच्या मध्ये तुम्हाला त्याचे अर्ज भरायचे आहेत. त्यानंतर गुणवत्ता यादी, अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गुणाच्या आधारातून गुणवत्ता यादी तयार केली जाते आणि मग त्याच्या मार्फत तुमचं काय केलं जातं, मेरिट ठरवलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करतात, त्याच्यामध्ये प्रवेश मिळू शकतो. त्यानुसार तुम्हाला कॉलेजेस निवडायचे आहेत हे लक्षात घ्या. गुणवत्ता यादीतून विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे गुणवत्तेनुसार अभ्यासक्रम, शिक्षण संस्था निवडण्याची संधी मिळते. मग जे काही गुण तुम्हाला मिळालेले आहेत दहावीच्या आधारावर, याच्या मार्फत तुम्हाला तुमच्या आवडीचे जे काही कॉलेजेस आहेत हे निवडता येईल, तुमच्या आवडीचे जे काही कोर्सेस आहेत अभ्यासक्रम हे निवडता येईल आणि कॉलेजेस जे काही संस्था आहेत हे पण त्याच्यामध्ये तुम्हाला निवडता येईल. प्रवेश निश्चिती, निवडलेल्या संस्थेत आवश्यक शुल्क भरून प्रवेश निश्चित केला जातो. मग प्रत्येक जे काही कॉलेजेस आहेत ह्या कॉलेजेसची आपली आपली फीस ठरवलेली आहे, त्या फीसनुसार तुम्हाला त्या संस्थेमध्ये काय करायचं आहे, जायचं आहे, विचारपूस करायची आहे आणि जे काही त्यांचं फीस असेल, जे काही तुमचे मेरिट लागलेले आहेत त्यानुसार तुम्हाला त्यांची फीस जमा करायची आहे. पॉलिटेक्निकमधून मुख्य प्रमुख अभ्यासक्रम जे काही आहे म्हणजे याला कोर्सेस आपण म्हणतो, हे कोर्सेस कोणकोणते आहेत, कोणकोणत्या कोर्सेसमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं हे आपल्याला यामध्ये बघायचे. बघा, तर याच्यामध्ये तुम्हाला जे काही अभ्यासक्रम आहेत ते अभ्यासक्रम कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या. पॉलिटेक्निकमध्ये अनेक प्रकारचे अभ्यासक्रम उपलब्ध आहेत, त्यापैकी खालील प्रमुख अभ्यासक्रम त्यातला अभियांत्रिकी, ज्याला आपण इंजिनिअरिंग म्हणतो, आणि ह्या इंजिनिअरिंगचे जे काही शाखा आहेत ह्या इंजिनिअरिंगच्या शाखा तुम्हाला तिथे दिलेल्या आहेत. अभियांत्रिकी म्हणजेच याचा अर्थ इलेक्ट्रॉनिक्स जे काही आहे या इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला याच्यातून पॉलिटेक्निक करता येतं, जो तीन वर्षाचा कोर्स आहे आणि तीन वर्षाच्या कोर्सनंतर तुमचं जे काही पदविका असेल, डिग्री आपण ज्याला म्हणतो डिप्लोमा, हा तिथून तुमचा कंप्लीट होईल. त्याच्यामध्ये सेमिस्टर वाईज तुम्हाला अभ्यासक्रम असतो, त्या सेमिस्टरनुसार तुम्हाला पास व्हावं लागेल. दुसरं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. आपण बऱ्याच वेळा पाहतो की सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणतो आपण, अलग लक्षामध्ये, ते सिव्हिल इंजिनिअरिंग सुद्धा याच्यामध्ये कोर्सेस आहेत. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग जो आहे त्याचा सुद्धा हा डिप्लोमा आहे. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग हा सुद्धा याच्यामध्ये डिप्लोमा कोर्सेस आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि telecommunication E N T C ज्याला आपण म्हणतो हा सुद्धा त्यामध्ये कोर्स उपलब्ध आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर कम्प्युटर इंजिनिअरिंग जे काही आहे हे सुद्धा कोर्सेस यामध्ये उपलब्ध आहेत. ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग सुद्धा आहे आणि केमिकल इंजिनिअरिंग सुद्धा आहे. या यामधल्या प्रमुख शाखा आहेत. या विद्यार्थ्यांना हे जे काही शाखा आहेत इंजिनिअरिंगमधल्या, या इंजिनिअरिंगमधल्या असणाऱ्या शाखेंसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. ज्यांचे जास्तीत जास्त कॉलेजेस आहेत या शाखेला आपल्याला माहिती आहे की यांना मार्केटमध्ये किंवा याच्यानुसार जे काही इंजिनियर्स आहेत हे आपण यांच्या शाखेतून पाहत असतो. त्याच्यानंतर टेक्नॉलॉजीच्या जे काही शाखा आहेत ह्या सुद्धा टेक्नॉलॉजीच्या शाखा आहेत, त्याला माहिती तंत्रज्ञान म्हणतो, ज्याला आपण I T म्हणतो. आमचा विद्यार्थी इंजिनिअरिंग I टीमध्ये करतो, याचा अर्थ तो काय करत असतो, माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये तो इंजिनियर आहे असा त्याचा अर्थ आहे. टेक्स्टाईल इंजिनिअरिंग जी काय आहे ते पण असतं. प्रिंटिंग टेक्नॉलॉजी की काय आहे ती सुद्धा पे प्रिंटिंग टेक्नॉलॉजी आहे, तो पण इंजिनिअरिंगची एक शाखा आहे. ह्या सगळ्या शाखा इंजिनिअरिंगच्या आहेत ते लक्षात घ्या. त्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रम जे काय आहे, ज्याला आपण व्हॅकेशनल कोर्स म्हणतो, तो सुद्धा याच्यातून जाऊ शकतात, ज्याला फॅशन डिझायनिंग असं म्हणतात, इंटेरियर डिझायनिंग, हॉटेल मॅनेजमेंट आणि फोटोग्राफी हे जे काही आहेत तर या सुद्धा कोर्सेस या माध्यमातून तुम्हाला दहावीच्या नंतर करता येतात आणि त्यांचा कालावधी या पद्धतीनं दोन तीन वर्षाचा सॉरी तीन वर्षाचा कालावधी असतो. पॉलिटेक्निक शिक्षणानंतर काही करिअरच्या संधी. आता काही विद्यार्थ्यांनी पॉलिटेक्निक कंप्लीट केलं आणि आता त्याला असं वाटलं की पॉलिटेक्निक केल्याच्या नंतर आता आपण काय करावं किंवा कुठे कुठे संधी निर्माण असतात. म्हणजे पॉलिटेक्निक केलं याचा अर्थ झालं असं नाही, म्हणजे शिक्षण संपलं असं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना पॉलिटेक्निकच्या नंतर इंजिनिअरिंग करायचं असतं. जसं की तुम्ही जे डबल ईची परीक्षा देता आणि तिथून तुम्हाला कॉलेजेस निवडायचे असताना तुम्ही इंजिनियर होता, तसंच डिप्लोमाच्या नंतर सुद्धा तुम्हाला काय केलं जातं तर पुढच्या संधी उपलब्ध आहेत, ते पण आपल्याला बघायचं आहे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अनेक करिअरच्या संधी उपलब्ध आहेत, त्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत हे आपल्याला इथं पाहायचं आहे. बघा, नोकरी विविध सरकारी आणि खाजगी कंपन्यामध्ये टेक्निकल किंवा पर्यवेक्षक सुपरवायझर म्हणून त्याला नोकरी करता येते. म्हणजे डिप्लोमा झाला म्हणजे डिप्लोमा झाल्याच्या नंतर तुम्ही जे काही खाजगी कंपन्या आहेत या खाजगी कंपन्यामध्ये टेक्निशियन म्हणून सुद्धा काम करू शकता किंवा सुपरवायझर म्हणून सुद्धा तुम्ही काम करू शकता, किंवा त्याच्यासाठी तुम्हाला सरकारी जे काही आहेत तुमच्या पदानुसार जे काही डिप्लोमा आहेत या डिप्लोमाच्या पदानुसार तुम्हाला सरकारी जॉब सुद्धा त्याच्यामध्ये काय आहेत उपलब्ध आहेत हे लक्षात घ्या. ज्याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता आपण म्हणतो, ज्याला ज्युनियर इंजिनियर म्हणतात, अशा पदावरती तुम्हाला नोकरी मिळू शकते सरकारी हुद्द्यावरती. उत्पादन, बांधकाम, ऊर्जा, दूरसंचारण, ऑटोमोबाईल आणि माहिती तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये तुम्हाला संधी उपलब्ध आहेत. आणि त्याच्यासोबतच उत्पादन, त्याच्यानंतर बांधकाम, ऊर्जा, दूरसंचार, ऑटोमोबाईल आणि आय टीच्या जे काही कंपन्या आहेत या सर्व कंपन्यामध्ये तुम्हाला यामार्फत नोकरी करता येते. दहावी झाल्याच्या नंतर तीन वर्षांनी तुम्ही कंपन्यांमध्ये जाऊ शकतात आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या पैशावरती आधारित असणारे जे काही नोकऱ्या आहेत या नोकऱ्या त्यातून तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर उच्च शिक्षण घ्यायचे तुम्हाला. आता उच्च शिक्षणानंतर काय असतं ते लक्षात घ्या. म्हणजे डिप्लोमा पूर्ण केला तुम्ही पॉलिटेक्निकचा, ज्याला आपण पदविका म्हणतो, ही पूर्ण झाली, त्याच्यानंतर तुम्हाला अभ्यासक्रमाच्या डिग्री कोर्सेसमध्ये थेट द्वितीय वर्षात प्रवेश घेऊ शकतात. म्हणजे डिप्लोमा झाल्याच्या नंतर ज्याला ज्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डायरेक्ट द्वितीय वर्षामध्ये तुम्हाला प्रवेश दिला जातो.
डायरेक्ट सेकंड इयरला तुम्ही काय करू शकता, पात्र असू शकतात. यामुळे अभियांत्रिकी किंवा तंत्रज्ञान शाखेत पुढील शिक्षण घेण्याची संधी मिळते. आणि जर तुम्हाला डिग्री कंप्लीट करायची असेल तर ही डिग्री डायरेक्ट द्वितीय वर्षामध्ये तुम्ही जाऊन तिथून तुम्ही डिग्री कंप्लीट करू शकता. किंवा ज्याला असं वाटतं की आपल्याला करायचं नाही तो स्वयंरोजगार घेऊ शकतो. जसं की पॉलिटेक्निक शिक्षणामुळे मिळालेल्या कौशल्यांचा उपयोग करून स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. आता काही विद्यार्थी ऑटोमोबाईल सारखे जे काही कोर्सेस आहेत या कोर्सेसचा वापर करून स्वतः रोजगार निर्माण करू शकतो किंवा स्वतः जे काही प्रशिक्षण घेतलेलं आहे या प्रशिक्षणाच्या आधारावरती तो स्वतःचा व्यवसाय तयार करू शकतो आणि तो चालवू शकतो. ठीक आहे, असे पॉलिटेक्निकच्या नंतरचे असणारे आहेत फायदे, हे पण आपल्याला फायदे बघायचे आहेत, हे सुद्धा फायदेच आहेत. लवकर नोकरीची संधी बघा, पॉलिटेक्निक झालं तीन वर्ष कंप्लीट केलं तर मीडियम वर्गातील जे काही लोक आहेत या विद्यार्थ्यांना लगेच तीन वर्षानंतर नोकरी मिळू शकते. पॉलिटेक्निक शिक्षण व्यावसायिक कौशल्यावर आधारित असल्याने विद्यार्थ्यांना लवकर नोकरी मिळण्यास मदत होते. आणि हे काय आहे तर व्यावसायिक शिक्षण आहे, व्यावसायिक कौशल्यावर आधारित असणारं शिक्षण आहे, ज्याच्यामध्ये तीन वर्ष झाले की तुम्हाला काय करता येते, नोकरी करता येते. कमी खर्चात शिक्षण, पदवी अभ्यासक्रमाच्या तुलनेत पॉलिटेक्निक शिक्षण कमी खर्चिक असतं. म्हणजे याच्यासाठी लागणारा जो काही खर्च आहे हा खर्च सुद्धा काय असतो, कमी असतो. याच्यासाठी गव्हर्नमेंट जे काही आहेत हे गव्हर्नमेंट कॉलेजेस सुद्धा आहेत, हे लक्षात घ्या. पॉलिटेक्निकचे खूप सारे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, प्रत्येक जिल्ह्यानुसार त्याच्यामध्ये कॉलेजेस आहेत. आपल्याला माहिती आहे की पॉलिटेक्निक अंबडला पण कॉलेज आहे, तसं जालन्यामध्ये सुद्धा कॉलेजेस आहेत. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये दोन दोन तीन तीन चार चार कॉलेजेस यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील जे गव्हर्नमेंटचे आहेत. प्रायव्हेट कॉलेजेस खूप सारे आहेत ज्याच्यामधून तुम्ही तुमची स्वतःची पॉलिटेक्निक करू शकता आणि हे कमी खर्चिक आहे, बाकीच्या शाखेपेक्षा यामध्ये कमी खर्च लागतो आणि लवकर नोकरी लागण्याची संधी सुद्धा तुम्हाला यातून प्राप्त होते. व्यवहारिक ज्ञान, अभ्यासक्रमात सैद्धांतिक ज्ञानाबरोबर प्रत्यक्ष अनुभवाचा अनुभव, प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे याच्यामध्ये जे काही आहे तर हे व्यावसायिक कोर्स असल्यामुळं डायरेक्ट तुम्हाला ट्रेनिंग दिलेली असते, प्रॅक्टिकल असतात यामध्ये, अलग लक्षामध्ये. मग प्रॅक्टिकल असल्यामुळं प्रत्यक्ष कामाचा काय मिळतो तुम्हाला त्याच्यामध्ये अनुभव पण असतो. जसं I T आयमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला करून घेतली जाते, तशीच तुमची प्रॅक्टिकली वर्क करून दिली जाते डिप्लोमामध्ये. उच्च शिक्षणासाठी संधी म्हणजे पदवीसाठी अभ्यासक्रमात थेट प्रवेश मिळण्याची संधी उपलब्ध असते. म्हणजे पॉलिटेक्निक झाल्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, डिग्री घेण्यासाठी किंवा पदवी घेण्यासाठी डायरेक्ट दुसऱ्या वर्षामध्ये तुम्हाला याच्यातून काय करतो, थेट प्रवेश घेता येतो. स्वयंरोजगारांसाठी प्रोत्साहन, विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन कौशल्य मिळतात. म्हणजे या माध्यमातून स्वतः व्यवसाय जर चालू करायचा असेल की जसं की डिग्री करून खूप काही ठिकाणी काम करून तुम्हाला व्यवसाय करायचा असतो, पण हे झाल्याच्या नंतर तुम्हाला स्वतः डायरेक्ट व्यवसाय करण्याची काय मिळते, यातून संधी मिळते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पॉलिटेक्निक शिक्षण त्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगला पर्याय उपलब्ध आहे ज्यांना लवकर नोकरी मिळवायची आहे किंवा व्यावसायिक क्षेत्रात करिअर करायचं आहे. म्हणजे ग्रामीण भागातील मीडियम का मीडियम क्लासचे जे काही लोक आहेत, विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना परिस्थिती ज्यांची जास्त चांगली नाही असं म्हणता येत नाही, परंतु बरी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी लवकर नोकरी मिळण्याची जी काही आहे यामधून चान्सेस तुम्हाला मिळतात. ठीक आहे, विशिष्ट कौशल्य आणि ज्ञान देऊन त्यांना सक्षम बनवते. पॉलिटेक्निकमधून त्यांना प्रॅक्टिकली नॉलेज दिलं जातं आणि त्याचबरोबर थेरॉटिकली जे काही नॉलेज आहे ते पण दिलं जातं आणि त्यातून तुम्हाला हे फायदे मिळतात. अशा पद्धतीने हे पॉलिटेक्निक आहे. हे तीन वर्षाच्या डिप्लोमा आहे, हे लक्षात घ्या. तीन वर्षाचा डिप्लोमा आहे, तीन वर्षाचा पदविका आहे, लक्षात घ्या. तीन वर्षाची पदविका आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन वर्षामध्ये सेमिस्टर्स असतात, प्रत्येक वर्षी दोन दोन सेमिस्टर असतात. सेमिस्टर पद्धतीचा अभ्यासक्रम असतो यामध्ये. अभ्यासक्रम वर्षात दोन सेमिस्टर असतात, तुम्हाला दोन सेमिस्टर असतात, हे लक्षात घ्या. म्हणजे दरवर्षी तुम्हाला दोन वेळा तुम्हाला त्यामध्ये सेमिस्टर दिलं जाईल. त्याचे व्यवसायाची जे काही आहे, ज्या व्यवसायाचा तुम्ही कोर्स निवडला आहे त्याच्या संदर्भामध्ये असणारे तुम्हाला विषय असतात, त्यातून तुम्हाला ते द्यायचे आहेत आणि ते पास व्हायचे आहेत. ठीक आहे, याचा अभ्यासक्रम कुठल्या जे काही मेन शाखा आहेत, पहिल्या वर्षासाठी असणारा अभ्यासक्रम सर्वांना सारखा असतो सेमिस्टरसाठी. दुसऱ्या वर्षापासून ज्या शाखेत तुम्ही प्रवेश घेतलेला आहे विशेषतः त्या शाखेचे जे काही अभ्यासक्रम आहेत ते चालू होतात. विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडलाच असेल आणि या संदर्भात काही माहिती लागत असेल तर तुम्ही चौऱ्याण्णव शून्य पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस या क्रमांकावरती आम्हाला संपर्क करू शकतात. पॉलिटेक्निक हा दहावी विद्या दहावीच्या नंतर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगला पर्याय आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.